Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्यात प्रतिबंधित असलेल्या गुटखा तंबाखूचा साठा जळगावातील एमआयडीसी भागातील गोदामात साठवून ठेवला असल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासनाला कळताच या विभागाने स्थानिक एमआयडीसी पोलिसांची मदत घेत छापा टाकून चौदा लाख रुपयांचा प्रतिबंधित सुगंधित पान मसाला तंबाखूचा साठा जप्त केलाय. या प्रकरणी शनिवारी एका तरुणावर एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव शहरातील एमआयडीसी परिसरातील एम सेक्टरमधील एका गोदामात बेकायदेशीररित्या शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित पान मसाला आणि तंबाखू साठवून ठेवला असल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासन विभागाला मिळताच पथकाने शुक्रवार तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता एमआयडीसी पोलिसांच्या मदतीने छापा टाकला. सुमारे चौदा लाख रुपयांचा सुगंधी पान मसाला आणि तंबाखूचा साठा जप्त करण्यात आला. अन्न सुरक्षा अधिकारी शरद पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हिरालाल उत्तम पाटील वय अडोतीस राहणार पिंपराळा जळगाव या तरुणाविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला. तपास पोलीस उपनिरीक्षक निलेश गोसावी हे करीत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.